आता बातमी पंढरपूरवरून आहे. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची पंचवीस मार्चपासून आता ऑनलाईन नोंदणी करण्यात येणार आहे. ही नोंदणी पंचवीस मार्चपासून ऑनलाईन पद्धतीने सुरू होते. एक एप्रिल ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस मधील पूजांसाठी ही नोंदणी करण्यात येणार आहे. तसंच भाविकांना घर बसल्या सुद्धा पूजेची नोंदणी करता येणार आहे. चंदन उटी पूजेची देखील नोंदणी ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला करता येणार आहे. तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजेसाठी अनुक्रमे पंचवीस हजार आणि अकरा हजार रुपये पाद्य पूजेसाठी तर पाच हजार रुपये हे तुळशी अर्चन पूजेसाठी आकारण्यात येणार आहेत. तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चंदन उटी पूजेसाठी सुद्धा हे शुल्क आकारण्यात येत आहे.
एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या चार महिन्यांचा पुढचा स्लॉट आपण येत्या पंचवीस तारखेला ओपन करणार आहोत. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मंदिर समितीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती याचं बुकिंग सकाळी अकरा वाजता बरोबर ओपन होईल. तरी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की आपण ऑनलाईन पद्धतीने या ज्या विविध प्रकारच्या पूजा आहेत त्या आपण ऑनलाईन पद्धतीने बुक कराव्यात आणि या पूजेसाठी आपण बुकिंग करावं.